योजना केल्या त्या गुलाबरावनी सांगितलंय, मी त्या परत सांगत नाही. परंतु विकास आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजनांची सांगड घालण्याचं काम तुमच्या या भावाने केलंय, एकनाथ शिंदेनी केलंय, या अवघ्या महाराष्ट्राला माहीत आहे. आईचं नाव आपल्या नावाच्या समोर फक्त पहिले लावत नव्हते, वडिलांचं लावत होते. आता आपल्या नावासमोर आईचं नाव लावण्याचा देखील निर्णय तुमच्या एकनाथ शिंदेच्या काळात घेतला. असे अनेक निर्णय आपण घेतले. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आता बिलकुल मागे हटायचं नाही. शिवसैनिक एकदा पेटला, कार्यकर्ता एकदा पेटला की तो पार निवडणूक जिंकल्याशिवाय स्वस्थ बसत नाही. आणि ते सगळे जातीपातीचे लोक आहेत, सगळे लोक इथं आहेत, सगळ्या धर्माचे लोक आहेत, एकत्र उमेदवार आहेत. आणि म्हणून जात पात काय बघू नका, जात पात न बघता विकासाला साथ द्या, विकासाला साथ द्या असं मी विनंती करतो आपल्याला. डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट हाच आपला अजेंडा आहे. खुर्ची आपला अजेंडा नाही. ज्या लोकांनी आपल्याला खुर्चीत बसवलंय त्या लोकांचे प्रश्न सोडवणे हा आपला अजेंडा आहे. हा एकनाथ शिंदे पण शेतकऱ्याचा मुलगा आहे, सर्वसामान्य कुटुंबातून आलोय म्हणून गरिबी बघितली आहे. माझ्या आईची, पत्नीची काटकसर पाहिली आहे, तिच्या डोळ्यातली तगमग मी पाहिली आहे. आणि म्हणून जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा पहिल्यांदा ठरवलं माझ्या माता भगिनींसाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि तिथूनच लाडक्या बहीण योजनेचा जन्म झाला आणि लाडकी बहीण योजना सुरू झाली. लाडक्या भावांना देखील आम्ही देणार. लाडक्या भावांना पण जे काही योजना केली होती थांबली, आता ते योजना पण सुरू करणार. कारण एम I D C पाहिजे. एम I D अरे चंद्र
मंजूर केली आपण थोडं प्रोसेसमध्ये प्रोसेसमध्ये मंजूर केली प्रोसेसमध्ये.
हा मंजूर केले बाबा, आता प्रक्रिया आहे सुरू. आता मी उदय सामंतना सांगतो, तात्काळ याची प्रक्रिया करा आणि एम I D C सुरू करा. आणि म्हणून मैं करता हूं कमिटमेंट, मेरा काम है परमानेंट, मेरा विजन सिर्फ डेव्हलपमेंट है, डेव्हलपमेंट. आणि म्हणून विकास आपण करा. इथं या ठिकाणी पाणी पुरवठा होतोय बाबा, पाणी पुरवठा चालू आहे.
हो, चालू आहे, चालू आहे, व्यवस्थित चालू आहे.
बर,
सगळ्या गावांना योजना दिल्या आहे.
मग तुम्हाला धन्यवाद.
आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन, नुसत्या गप्पा मारायच्या नाही, पोकळ आश्वासन नाही, पक्क काम करायचं. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय की या ठिकाणी परिवर्तन घडवा, परिवर्तनाची नांदी घडवा. शिवसेनेला मत म्हणजे विकासाला मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे विकासाला मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे तुमच्या या लाडक्या भावाला मत, असं मी या ठिकाणी सांगतो. आणि आपल्याला मी एकच सांगतो की या आमदारांच्या बद्दल काय बोलायचं, दिसायला शांत आहे असा आमचा चंद्रकांत, पण जो कोणी अंगावर आला तर त्याला शिंगावर घ्यायचं काम पण चंद्रकांत करतो. इलाक इलाका किसका भी हो, धमाका हम ही करेंगे, जलवा किसी का भी हो, जुलूस हम ही निकालेंगे. अशा प्रकारचं आपल्याला काम करायचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, बघा, मी कमिटमेंट देतो तो पाळतो. एक तो मैं कमिटमेंट करता नहीं, एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या दोन तारखेला आपल्याला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबायचं आहे.
चांगलं या स्कीम.
मुस वक्फ बोर्डाला आपण पैसे दिले, मुस्लिम समाजाची योजना किती, बारा कोटी,
हो, दहा कोटी रुपये दिले. दहा कोटी रुपये दिले, बारा कोटी रुपये दिले.
बारा कोटी रुपये दिले. आणि त्याचबरोबर मी आपल्याला सांगतो, जे आपले देशप्रेमी हिंदू मुस्लिम सगळे जे आहेत ते आपले आहेत, आपले आहेत. आणि म्हणून यांना सोबत घेऊन आपल्याला विकास करायचा आहे. इथे जात पात धर्म काही नाही, इथे फक्त विकास आणि विकास. लोकांना परिवर्तन पाहिजे ना, तुम्हाला बदल पाहिजे ना, तुम्हाला विकास पाहिजे ना, तुम्हाला लाडकी बहीण सुरू पाहिजे ना, लाडका भाऊ योजना पाहिजे, ज्येष्ठांची योजना पाहिजे, शेतकऱ्यांची योजना पाहिजे, पाहिजे ना. आणि म्हणून मी सांगतो, चंदू बाळासाहेब मंत्रिमंडळामध्ये साबीर शेख मंत्री होते, साबीर शेख मंत्री होते आणि आपल्या मंत्रिमंडळात.